बिल्डिंग बघा केवढे मोठे आहे का नाही? तसंच तसंच इकडे खाली खाली तसंच मालकाचं मन बी मोठं आहे. नमस्कार मित्रांनो, मी केशव कांबळे कुर्डवाडीकर. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत रीलमध्ये बघत आलाय किंवा फेसबुकला रीलमध्ये बघितलं असेल. तुमचा भया तुमचा भाऊ आता यूट्यूबला ब्लॉग पण सोडणार आहे, पूर्ण व्हिडिओ कुठं फेसबुकला आणि यूट्यूबला. आणि यूट्यूबची जी लिंक आहे तुम्हाला लवकरच मिळेल आणि तुम्ही त्याच लिंकला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या भावाला सबस्क्राईब करायचं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि तिथं पण खूप प्रेम द्यायचं आहे, कारण तुम्ही मला आतापर्यंत खूप प्रेम दिलं, तिथं पण जाऊन प्रेम द्या. आज मी चाललो आहे धाराशिवला, आपल्या धाराशिवमध्ये, आणि तिथं जाऊन आपण मटण मंदी ही थाळी ट्राय करणार आहे आणि लोकांपर्यंत आपण ते पाठवणार आहे आणि तो पूर्ण हॉटेल आपण कव्हर करणार आहे. तर तिथं गेल्यानंतर आम्ही जो पूर्ण व्हिडिओ आम्ही शूट करणार आहे, पूर्ण हॉटेल कव्हर करणार आहे, ते तुम्हाला बघायला शंभर टक्के आवडेल. आणि आपल्या या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्हाला आवडलं तर शंभर टक्के बोला, कमेंटमध्ये बोला आणि आपण जे व्हिडिओ करतोय त्या व्हिडिओला प्रेम द्या मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, मी चाललोय धाराशिवला, आपल्या धाराशिवला. धाराशिवमध्ये मटण मंदी थाळी कुठे भेटते कमेंटमध्ये जाऊन सांगायचे आणि आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचे. आपण चाललो धाराशिवला. कसा आहे विषय? हा, तोंडाला पाणी सुटलं का नाही? हा मित्रांनो, आपण आता कुठे आहे माहिती आहे का? Hotel standard. कुठं नाव कसं आहे? Hotel standard. आता आपण आहे धाराशिवमध्ये. कुठं? आपल्या धाराशिवमध्ये. या हॉटेलला मला बऱ्याच दिवसापासून यायचं होतं आणि ही जी आहे मटण मंदी थाळी ही मला ट्राय करायची होती. आता आपण आलो आहे हॉटेल स्टँडर्डला आणि आपण ही थाळी मागवली आहे, आपण टेस्ट करणार आहे आणि टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे टेस्ट कशी आहे. मित्रांनो, मी हॉटेल बघितलं, हॉटेल भारी, फॅमिली सेक्शन वेगळं आहे यांचं आणि जनरल वॉर्ड जनरल सिस्टमचे वेगळे आहेत, थोडेसे वेगळे, त्यामुळे जागा एकदम भारी आहे आणि जी बसायची बैठक आहे ती पण भारी आहे एकदम. आता टेस्ट पण करू आपण आणि तुम्हाला सांगतो टेस्ट करून कशी आहे आणि दिसायला तर एक नंबर दिसते. आता जवळून दाखव, जवळून दाखव एक मिनिट.
ही आहे कबाब आणि राईसची क्वांटिटी पण चांगली आहे आणि बरेच मटणाचे पण पीस आहेत. इकडं कोशिंबीर आहे, आळणी आहे, मस्तपैकी तिखट रस्सा आहे, झणझणीत एकदम, कांदा लिंबू आहे. तर विषय हार्ड आहे एकदम आणि बघण्यावरून तर वाटतं की क्वालिटी एकदम कडक आहे. बघू, तोंडाला पाणी सुटले भरपूर. आता जेवण करून आम्ही सांगतो तुम्हाला टेस्ट कशी आहे. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो विषय काय आहे. विषय मस्तपैकी मटणाचे पीस आहेत. इथं चिकन मटन टिक्का आहे आणि मटन शीख कबाब आहे, चटणी पण आहे पुदिन्याची मस्तपैकी. सगळ्या गोष्टी प्रॉपर आहेत, म्हणजे सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहेत, ज्या पाहिजेत त्या सगळ्या थाळीमध्ये आहेत. मटन मंदी थाळी मित्रांनो तुम्हाला दाखवतो एक मिनिट, मी मस्त एक बाईट घेतो मस्तपैकी. जी मटन आहे, राईसची क्वांटिटी जास्त आहे, म्हणजे एकट्याला जाणार नाही आहे, माझी टीम पण आहे, टीम पण खाईल शंभर टक्के. हम्म थोडीशी कोशिंबीर कडक आहे, खरंच कडक आहे. म्हणजे विनाकारण असं काय वेगळं काय बोलणार नाही, शंभर टक्के चांगले, टेस्ट कडक आहे मित्रांनो. हे जे आहे मटन टिक्का प्रॉपर एकदम म्हणजे हे झालेलं आहे, शिजलेला एकदम. टेस्ट करूया पुदिनासोबत. हम्म. एक नंबर प्रॉपर सगळ्या गोष्टी शिजलेत सगळ्या, म्हणजे शिजून एकदम त्या टिक्का जे फ्लेवर आहे, मसाले आहेत, एक नंबर आहे. म्हणजे एवढं लांब येऊन आपल्याला जर टेस्ट मिळत असेल तर अजून काय पाहिजे. विशेष म्हणजे थोडं जवळ येऊन दाखवा. म्हणजे हे आहे ना काजू, फ्राय केलेला जो कांदा आहे, जिथले तिथे सगळ्या गोष्टी प्रॉपर आहेत. या हे जी गोष्ट आहे फ्राय केलेली कांदा, ही सगळ्यात महत्त्वाची टेस्टला जे जीव आणतो, म्हणजे ह्या सगळ्या ज्या थाळीला जीव आणतो बऱ्यापैकी, ही एक आहे. फ्राय केलेला कांदा कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या ह्या हॉटेलला, स्टँडर्ड हॉटेलला कोणी कोणी जेवण करून गेलंय, कोणाकोणाला टेस्ट आवडले कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आवडले शंभर टक्के आणि खरंच आवडले. आणि हे कोणाचं प्रमोशन काय नाही, ते स्वतः मी माझ्या मनाने आलो एवढं लांब आणि नाद आहे शेवटी. तुम्हाला शंभर टक्के तुम्ही तुझं कोणी जेवण करून गेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा ही थाळी कशी आहे. जेवण करतो पर्यंत.
मित्रांनो, थाळी संपली. मी काय एकट्याने नाही संपवली. खाऊ द्या एक मिनिट. ही आहे मटण मंदी थाळी, हॉटेल स्टँडर्ड धाराशिवमध्ये आपण.